म्हणजे ratnagiri जिल्ह्यात तरी मित्रांनो असं मंदिर मी पहिल्यांदा बघतोय. खूप जबरदस्त मित्रांनो बांधकाम आहे ह्या मंदिराचं.
मूर्ती घडवणारे कारीगर आहेत, त्यांचं नाव होतं रामचंद्र आचार्य. त्यांच्या कारखान्यावर आम्ही गेलो आणि त्यांना ती फोटो, देवीचा फोटो दाखवला आणि त्यांनी ती मूर्ती त्या ठिकाणी ती बनवली.
आणि जर तुम्हाला मित्रांनो वासोटा नागेश्वरीला जायचं असेल ना तर तुम्ही इकडून आलात ह्या साईडून की तुम्हाला इकडे खाली जायचं आहे. हे बघा समोर बघताय ना मित्रांनो कसला व्ह्यू आहे बघा, जबरदस्त. म्हणून आपण जेव्हा एखाद्या गावामध्ये जातो त्यावेळेला तिथल्या गावाची मित्रांनो माहिती घेणं खूप जास्त गरजेचं असतं, कारण प्रत्येक गावामध्ये मित्रांनो काय ना काहीतरी वेगळं पण हे असतंच. तसं
आणि माझं वय साधारण 60-65 आहे, पण 60-65 वर्षात अनेक ठिकाणी कोकणात फिरलो, पण अशा प्रतीचं मंदिर कुठे आढळत नाही.
बरोबर. ते घर बघा कुठे आहे, म्हणजे असं वाटतंय की जंगलामध्ये मित्रांनो अक्षरशः ते लपून गेलेलं आहे, अशा प्रकारे मित्रांनो ते घर आहे. हे बघा मी आता झूम करतोय, ते बघा दिसतंय ना मधोमध, किती मस्त वाटत असेल मित्रांनो त्यांना राहताना, जबरदस्त. तर नमस्कार मित्रांनो, मी विनायक भाई तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपण चाललेलो आहोत एका अशा मंदिराला भेट द्यायला ज्या मंदिराची मित्रांनो जी शैली आहे ना ती खूप वेगळी आहे. म्हणजे ratnagiri जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचं बांधकाम म्हणजे मंदिराचं बांधकाम मित्रांनो मला तरी कुठे पाहायला नाही मिळालं आहे. तर असंच एक मंदिर जे की chorvane या ठिकाणी आहे मित्रांनो. म्हणजे नागेश्वराला आपण ज्या वेळेला भेट द्यायला जातो ना, nageshwar vasota trek आपण जो म्हणतो ना, त्या ठिकाणी जातानाच मित्रांनो हे मंदिर लागतं. तर आज संपूर्ण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तिथे पोचायचं कसं या सर्व काही गोष्टी ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतीलच. त्याचप्रमाणे मित्रांनो बरीचशी मंदिराबद्दलची माहिती देखील ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सर्वात प्रथम आता मी आहे बरोबर कळंबस्ते या स्टॉपवर, म्हणजे ज्या साईडने आपल्याला आतमध्ये जावं लागतं ना तिकडे पोहोचण्यासाठी त्या ठिकाणावर मी आता आहे. आणि बघताय ना माझ्यासमोर हा आहे मित्रांनो संपूर्ण मुंबई गोवा महामार्ग. हे बघा तिकडून त्या साईडून बहादूर शकनी आपण येऊ शकतो. आणि आता हे बघा टू व्हीलर आतमध्ये गेली ना, एक बाईक आत जाते ना, त्या साईडनेच मित्रांनो आपल्याला आतमध्ये जायचं म्हणजे कळंबस्ते रोडला. मग तिथून आपण सरळ सरळ जायचं. माझ्या मते काहीतरी 35 का 36 किलोमीटर आहे मित्रांनो कळंबस्त्यापासून जो स्पॉट आहे ना म्हणजे chorvane, हे 35 ते 36 किलोमीटर इतकं डिस्टन्स आहे मित्रांनो. तर इतक्या लांब आता आपल्याला जायचं आहे. जास्त काय ना अर्धा ते 1 तास लागू शकतो. ठीक आहे, प्रवासामध्ये मित्रांनो मी तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी मध्ये मध्ये थांबून सांगेनच की कुठे कुठे वळण आहे, कुठे कुठे कसं कसं जायचं आहे, सर्व काही गोष्टी पूर्णपणे डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर चला तर मित्रांनो थेट व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा मित्रांनो मी आता सर्व्हिस रोडने आलो, त्यामुळे डाव्या साईडला बघा हा कळंबस्ते स्टॉप आहे आणि ह्याच रोडने आता आपल्याला सरळ सरळ जायचं आहे. मध्ये कुठे काय थांबायचं नाही किंवा मध्ये कुठे काय वळायचं नाही, सरळ सरळ जायचं. अगदी म्हणजे कोणाला जरी विचारलात ना की नागेश्वर ट्रेक आपण जो करतो त्या साईडला जायचं असेल तर कसं जायचं किंवा chorvane गाव कुठे आहे हे कोणाला जरी विचारलात ना तरी कोणी सांगून जाईल मित्रांनो. आणि कसं आहे जाताना मित्रांनो गावागावातून जाणारे हे रस्ते असणार आहेत. बघताय ना आत्ता सुरुवात झालेली आहे मित्रांनो. आणि नेहमीप्रमाणेच खूप मस्त असं मित्रांनो आजचा हा माहोल आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे, कारण आज वातावरण देखील बरंचसं क्लिअर आहे. सकाळी पावसाचं वातावरण झालं होतं, म्हटलं पाऊस येतोय की काय, पण नाही, पावसाचं काय वातावरण नाही. आता बघताय ना संपूर्ण असं वातावरण क्लिअर आहे अगदी. आणि आज मी एकटाच असणार आहे, सोबत कोण नाही, त्यामुळे आरामात जाऊ. सर्व काय डिटेल इन्फॉर्मेशन आहे ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देत राहीनच. हे बघा, जसं तुम्ही आतमध्ये आला मित्रांनो कळंबस्ते फाट्यातून, तुम्हाला पहिल्यांदा रेल्वेचं फाटक दिसून येईल. हे बघा, बघताय ना रेल्वेचं फाटक आहे. थोडासा असा मित्रांनो क्लायमेटमध्ये चेंजेस या ठिकाणी मला पाहायला मिळतोय. कसं आहे ना, जास्त पाऊस ह्या भागामध्ये असतो, दरवर्षी असतो. त्याचं कारण म्हणजे तुम्ही जर नीट बघाल ना मित्रांनो, तर chorvane हे गाव मुळात sahyadri च्या मित्रांनो आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये आहे, त्यामुळे ह्या सर्व गोष्टी होणे साहजिकच आहेत. सर्वात जास्त पाऊस जर कुठे पाहायला मिळेल तर तुम्हाला ह्या साईडला पाहायला मिळतो, कारण दरवर्षी मी नागेश्वरीचा ट्रेक करतो मित्रांनो, असं नाही की करत नाही. एखादी वर्षी चुकलं असेल तर, पण नाहीतर मोस्टली मी करतोच मित्रांनो, नागेश्वरी ट्रेक हा करतोच. आणि मागच्या वर्षी नागेश्वरी प्लस वासोटा तो देखील ट्रेक मी केलेला आहे. लिंक मित्रांनो मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, जर पाहायची असेल तर मित्रांनो एकदा पाहून देखील घ्या. आणि कसं आहे ना, मित्राने मला सजेस्ट केलेलं की तू पावसामध्ये ह्या मंदिराला भेट दे. आणि ॲक्च्युली हे जे मंदिर आहे ते कोणतं आहे तर श्री रामवरदायिनी मंदिर chorvane. खूप मस्त मित्रांनो मंदिर आहे, निसर्गाच्या सानिध्यामध्ये असलेले हे मंदिर बरेचसे मित्रांनो पर्यटकांना भावून सोडतं. आणि पावसामध्ये तर आणखीनच जबरदस्त. पण म्हटलं पावसामध्ये आपण जाऊ, ज्या वेळेला ह्या वर्षी पुन्हा एकदा आपण नागेश्वरीचा ट्रेक करू त्यावेळेला आपण भेट देऊच. पण म्हटलं नाही, मला उन्हाळ्यात देखील जायचं आहे, या मंदिराला भेट द्यायची आहे, त्यामुळे म्हटलं मी जाणारच. आणि हे बघा, बघताय ना रस्त्याच्या दोन्ही साईडला पूर्णपणे मित्रांनो हे असं जंगल आणि व्ह्यू मिळतो ना मित्रांनो, खूप जबरदस्त वाटतं. आणि म्हणूनच गावागावात जाणारे हे रस्ते असतात ना मित्रांनो, खूप छान वाटतात. जसं की आता इथून मागची व्हिडिओ देखील तुम्ही बघितला असाल, आपण भिल्यामध्ये गेलेलो, भिले मालदोरी ह्या साईडचा मित्रांनो आपण रस्ता जो आहे तो एक्सप्लोअर केलेला. तसंच तिकडचा मित्रांनो स्पॉट देखील मी तुम्हाला दाखवला, सनसेट पॉईंट जो आपण म्हणतो ना, एक हिडन स्पॉट आहे मित्रांनो chiplunातला, तो देखील मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेलाच आहे व्हिडिओमधून. आणि आज आपण चाललेलो आहोत chorvane या गावी. नक्कीच मित्रांनो काय ना काहीतरी वेगळे पण प्रत्येक गावांमध्ये लपलेलं असतं आणि तेच आता आपण एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर बघू मित्रांनो, कारण खूप उत्सुकता लागलेली आहे, कारण ते मंदिर खूप मस्त आहे मित्रांनो. आणि त्या मंदिराची जी शैली आहे ना, म्हणजे बांधकाम शैली खूप वेगळी आहे मित्रांनो. सर्व काही मी तुम्हाला आता सांगणार नाहीच, तिथे गेल्यावरच आपण बोलू. पण हे बघा ना मित्रांनो, कसं आहे ना, कॅमेरा बंद करावासच वाटत नाही, कारण रस्ते एवढे भारी आहेत ना आणि रस्त्यांच्या बाजूला असलेला हा निसर्ग खूप जबरदस्त आहे. तर मला वाटतंय की तुम्हाला देखील हा जो आनंद आहे ना तो द्यावा. हे बघा, बघताय ना इकडे देखील हे बघा गाई वगैरे चरताना मित्रांनो, खूप जबरदस्त वातावरण आहे, मस्त अगदी वाटतंय. पावसात तर जबरदस्तच वाटतं, पावसात देखील आपण नक्की व्हिडिओ बनवू, त्यात काय हरकत नाहीच आहे. पण चला मित्रांनो, आता प्रवासाचा आपण आनंद घेऊया.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत बरोबर कुंभवली ह्या ठिकाणी आणि इथून chorvane अजून जवळजवळ 15 ते 16 किलोमीटर आहे असं मी आता इथे बघितलं आणि ते काकाने देखील विचारलं. तर ठीक आहे. आणि तिथून पुढे जे मंदिर आहे ते अजून 1-2 किलोमीटर पकडा पुढे, कारण त्या गावाच्या जरा थोडं पुढे आहे ते मंदिर, त्यामुळे. पण ठीक आहे मित्रांनो, प्रवासामध्ये खूप जास्त मजा येते आणि कसं आहे ना, सोलो आहे त्यामुळे काय टेन्शन नाही, कुठेही थांबू शकतो आपण, काय हरकत नाही. आणि हे बघा, बघताना मित्रांनो, आता आपल्याला sahyadri दिसायला सुरुवात झालेली आहे आपल्याबरोबर. हे बघा, बरोबर माझ्या उजव्या हाताला तुम्ही बघू शकता, लांबच पसरलेली ही आपली संपूर्ण अशी sahyadri रांग आहे मित्रांनो. आणि तुम्हाला अजून स्पष्ट दाखवतो मी, इथून आपण पुढे जाऊया, chorvane या गावामध्ये पोचूया. तिथून मित्रांनो sahyadriची रांग आहे ना ती संपूर्ण स्पष्ट अगदी आपल्याला दिसते. आणि हे बघा, पक्ष्यांचे आवाज वगैरे आहेत ना मित्रांनो, अगदी म्हणजे क्लिअर ऐकायला येत आहेत. हे बघा, खूप भारी वाटतंय मित्रांनो. जसं जसं तुम्ही असं गावामध्ये याल ना आतमध्ये आतमध्ये, तसं तुम्हाला अशा प्रकारच्या गोष्टी आहेत ना त्या तुम्हाला अनुभवायला मिळतील. खूप भारी वाटलं मित्रांनो. कोकण खूप सुंदर आहे मित्रांनो, खरोखर एकदा नक्की तुम्ही फिरायला पाहिजे. तर आता चला, जास्त वेळ थांबत नाही मी, कारण आता आपल्याला अजून जवळजवळ 15 ते 16 किलोमीटर इथून आतमध्ये जायचं आहे. आणि कसं आहे ना, त्या मंदिरामध्ये आपण पोहोचूया आधी लवकरात लवकर. आता वाजलेलं बरोबर दुपारचा 1 वाजला आहे. तर ठीक आहे, काय हरकत नाही, हळूहळू जाऊ. जाता आता म्हटलं अशाच काही गोष्टी तुम्हाला दाखवेन, परत मध्ये काय पाहायला मिळालं तर नक्की तुम्हाला दाखवतो. चला पुन्हा एकदा आपण मित्रांनो आपला पुढचा प्रवास आहे ना तो चालू करूया. तर मित्र हो, आता मी येऊन परत एकदा थांबलेलो आहे धामणन या ठिकाणी. कारण कसं ना मित्रांनो, धामणला जर तुम्ही येताय तर इथे मित्रांनो श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं एक स्मारक आहे. तर नक्कीच मित्रांनो, कितीही लांबचा प्रवास असू द्या, ज्या ज्या वेळेला महाराजांचे स्मारक आपण बघतो त्या त्या वेळेला मित्रांनो गाडी ही थांबतेच माझी. आणि कसं आहे ना मित्रांनो, थोडं का होईना महाराजांचे आशीर्वाद घेतले ना की आपल्या प्रवासामध्ये पण एक आपल्याला शक्ती होऊन जाते, एक ताकद येऊन जाते. तर चला मित्रांनो, सर्वप्रथम आपण महाराजांचं दर्शन घेऊया. तर मित्र हो, बघू शकता समोर जी गाडी चालली आहे ना त्या साईडला जातो रोड सरळ chorvane या साईडला. आणि इकडे बघताय ना माझ्या डाव्या हाताला, तर हे बघा इथे मित्रांनो श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे. जर कधी तुम्ही या साईडला येत आहे chorvane साईडला, तर नक्की मित्रांनो इथे थांबा आणि महाराजांचं दर्शन घ्या आणि तुमचा जो पुढचा प्रवास आहे ना मित्रांनो तो चालू करा. तर चला आता थोड्याच वेळामध्ये मित्रांनो मी देखील आपला पुढचा प्रवास आहे ना तो चालू करतो.
तर मित्रांनो फायनली आता आपण त्या स्पॉटला आलेलो आहोत ज्या ठिकाणाहून मित्रांनो आपल्याला नागेश्वर साईडला जाता येतं. हे बघा तुम्हाला दाखवते समोरच इथे लिहिलेलं आहे बघा श्री क्षेत्र नागेश्वर देवस्थान. आपल्याला जायचं ॲक्च्युली सरळ chorvane गावामध्ये. हे चोरवणेच आहे पण प्रॉपर जे मंदिर आहे ना मित्रांनो ते अजून इथे पुढे आहे, म्हणजे शिंदेवाडीमध्ये आपल्याला जायचं आहे. आणि जर तुम्हाला मित्रांनो वासोटा नागेश्वरीला जायचं असेल ना तर तुम्ही इकडून आलात ह्या साईडून की तुम्हाला इकडे खाली जायचं आहे. हे बघा समोर बघताय ना मित्रांनो कसला व्ह्यू आहे बघा, जबरदस्त. म्हणजे संपूर्ण मित्रांनो ही रांग आहे ना मी फिरलेलो आहे, म्हणजे nageshwar vasota ज्या वेळेला ट्रेक केला ना मित्रांनो त्यावेळेला संपूर्ण या गोष्टी आहेत ना मी फिरलेलो आहे. एकदाच केले ट्रेक तो nageshwar vasota, पण खूप मस्त असा मित्रांनो हा अनुभव होता आणि खूप छान वाटतं मित्रांनो. मी का निसर्ग समृद्ध म्हणतो ना या गावाला, त्याचं कारण हेच आहे मित्रांनो. हे बघा बघू शकता संपूर्ण हे असं मित्रांनो निसर्गामध्ये वसलेलं हे गाव आहे. हे बघा समोर बघताना मित्रांनो ते घर बघा कुठे आहे, म्हणजे असं वाटतं की जंगलामध्ये मित्रांनो अक्षरशः ते लपून गेलेलं आहे अशा प्रकारे मित्रांनो ते घर आहे. हे बघा मी आता झूम करतोय, ते बघा दिसतंय ना मधोमध, किती मस्त वाटत असेल मित्रांनो त्यांना राहताना, जबरदस्त. तर चला आता इथूनच आपल्याला मित्रांनो सरळ जायचं आहे पुढे मंदिराच्या इथे. तर मित्रांनो बघू शकता आता ह्या ठिकाणावरच आपल्याला आतमध्ये जायचं आहे. बघा पुरातनकालीन श्री रामवरदायिनी देवस्थान chorvane गावठण. तर ह्या साईडलाच मित्रांनो आता आपल्याला खाली जायचं आहे. इथून माझ्या मते 5 ते 10 मिनिटांमध्ये आपण मंदिरामध्ये पोहोचू. श्री रामवरदायिनी मंदिर प्रवेशद्वार chorvane गावठण. खूप मस्त मित्रांनो हे प्रवेशद्वार बांधलेलं आहे. हे बघा बघू शकता समोर आहे तो पूल आणि मगाशी मी तुम्हाला दाखवलं ना मित्रांनो पोस्टर, तिथूनच जरा खाली आलात ना की तुम्हाला हे असं प्रवेशद्वार दिसून येईल आणि इथूनच मित्रांनो आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तर चला मित्रांनो आता इथूनच आपण आत जाऊ आणि मग थोड्याच वेळामध्ये आपण मंदिरामध्ये पोहोचूच. तर हे बघा बघता ना मित्रांनो, हे बघा माझ्या बरोबर उजव्या हाताला निसर्गाच्या सानिध्यामध्ये असलेलं मित्रांनो हे श्री रामवरदायिनीचं मंदिर, जबरदस्त. तर चला आता मंदिरामध्ये आपण पोहोचलोच आहोत, मग बाकीच्या गोष्टी आहेत ना त्या बोलूया. आता आपण मंदिराच्या परिसरामध्ये येऊन पोहोचलेलो आहोत. तर आता थोड्याच वेळामध्ये आपण आतमध्ये प्रवेश करूया. कसं आहे ना फोटो वगैरे काढायला मनाई आहे, पण ठीक आहे ते काकांना एकदा विचारून बघूया, जर परमिशन मिळाली तर मित्रांनो आतमध्ये देखील जाऊन आपण फोटो वगैरे काढण्याचा प्रयत्न करू. पण आजूबाजू जर मित्रांनो परिसर बघताना हा बघा निसर्ग समृद्ध मित्रांनो परिसर आहे, खरोखर खूप छान वाटलं. आणि इथली माणसं आहेत ना मित्रांनो खरोखर खूप छान आहेत. तर चला मित्रांनो सुरुवातीला आता आपण दर्शन घेऊया, मग बाकीच्या काय गोष्टी आहेत ना त्या मी बोलतो. हे बघा बघता ना मित्रांनो खूप लांबून लांबून म्हणजे पर्यटक इथे ह्या ठिकाणी येत असतात, म्हणजे अक्षरशः बेळगाव, कोल्हापूर, सांगली या ठिकाणापासून देखील पर्यटक इथे येतात असे ते काका मला मगाशी म्हटले जसं. आणि हे बघा बघताना मित्रांनो इकडे देखील हनुमान मंदिर आहे. सर्व काही गोष्टी आपण थोड्या वेळामध्ये बघू. आणि हे बघा हे प्रवेशद्वार आहे मित्रांनो, म्हणजे ratnagiri जिल्ह्यात तरी मित्रांनो असं मंदिर मी पहिल्यांदा बघतोय. खूप जबरदस्त मित्रांनो बांधकाम आहे ह्या मंदिराचं. तर चला आता इथे चप्पल काढू सुरुवात प्रथम आणि मग आपण दर्शन घेऊ.
तर मित्रांनो, मी आता आलो होतो chorvane या गावी श्री रामवरदायिनी मंदिराला भेट देण्यासाठी. तर आता या गावातले मित्रांनो मानकरी भेटलेले आहेत आपल्याला. तर त्यांच्याकडून मित्रांनो आपण ह्या मंदिराबद्दल आहेत ना बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत त्या आता आपण जाणून घेणारच आहोत. तर सर्वप्रथम तुमचं नाव सांगा मला.
माझं नाव रामचंद्र सखाराम शिंदे. मी प्रथम मानकरी आहे गावचा.
तर आता तुम्ही मला एक एक करत सर्व मंदिराची तसेच इथल्या बाजूच्या परिसराची देखील थोडीफार माहिती सांगा.
खरं तर हे मंदिर ratnagiri जिल्ह्यातील khed तालुक्यामधील chorvane गावामध्ये येतो.
बरोबर.
chorvane गाव हा इसवी सन 1093ला या ठिकाणी स्थायिक झाला, स्थापन झाला. अंदाजे 1000 ते 1100 वर्षापूर्वी या गावाची इथे स्थापना झाली.
बरोबर.
आणि तेव्हापासून असणारं हे रामवरदायिनी मंदिर. खरं तर sahyadri च्या उंच शिखरावर असणारा नागेश्वर आणि त्याच्या पायथ्याशी असलेली वाशिष्ठी नदी आणि वाशिष्ठी नदीच्या पात्रावर बसलेलं हे रामवरदायिनी मंदिर. हे मंदिर खरं तर एक इसवी सन 1935 मध्ये हे मंदिर जुने गावठण या ठिकाणी होते. त्यानंतर दोन्ही नदीच्या पात्रावर असल्यानंतर नदीने पात्र बदललं आणि गावकऱ्यांनी तो निर्णय घेतला की हे मंदिर आपल्याला दुसऱ्या ठिकाणी हलवलं पाहिजे. आणि तेव्हा 1935मध्ये हे मंदिर या ठिकाणी आलं आणि त्यानंतर या ठिकाणी ते मंदिर होतं. आणि त्यानंतर ग्रामस्थांनी असा निर्णय घेतला की हे मंदिर आपल्याला चांगल्या पद्धतीचं बांधायचं आहे. पूर्वीचं मंदिर हे पाषाणीच होतं, पण वरती कौलारू होतं. ग्रामस्थांनी निर्णय घेतला की हे मंदिर आपल्याला पाषाणामध्ये बांधायचं आहे.
बरोबर.
आणि मंदिर बांधायचा निर्णय घेतला त्यावेळेला आमचा निर्णय असा होता की छोटासा गाव असल्याकारणाने पाषाणी मंदिर होणं अशक्य होतं.
बरोबर.
म्हणून आम्ही अनेक मंदिरं पाहिली, पण 3 वर्ष मंदिर पाहत असताना आम्हाला कुठेही असं काय म्हणजे मार्ग मिळेना. त्यावेळेला आम्ही देवीशी पाषाणाशी कळे लावले आणि पाषाणास कळे लावून विचारलं की आम्हाला हा एवढा वेळ का लागतोय, हे मंदिर म्हणजे आरसीसीमध्ये असावं की पाषाणामध्ये. त्यावेळेला देवीने सांगितलं हे पाषाणामध्येच पाहिजे. आणि पाषाणामध्ये पाहिजे म्हटल्यानंतर खरं तर ती त्यावेळेची परिस्थिती पाहता काही हे मंदिर गावाची वस्ती छोटीशी आणि मग पाषाणात होणार कसं. त्यावेळेला देवीला विचारलं हे मंदिर होईल का, तिने सांगितलं होय हे मंदिर होईल. आणि मग त्यानंतर chorvane ग्रामविकास मंडळाचे कार्यकर्ते आणि ग्रामीण पातळीवरची ग्रामस्थ एकत्रित बसून तो निर्णय घेण्यात आला. आणि तेव्हापासून जी कामाला सुरुवात झाली काय त्या मंदिराला साधारण एक 10 वर्षाचा कालावधी गेला बांधकामाला. पण या मंदिराचं जे पाषाण आहे हे कोल्हापूर, निपाणी या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी जायचो. महालक्ष्मी मंदिराचे ज्योत्याचं फोटो घ्यायचो, कारखान्यावर द्यायचो. कमानीचे फोटो महालक्ष्मीच्या घ्यायचो, कारखान्यावर द्यायचो आणि त्याप्रमाणे त्या ठिकाणी तयार करायचो आणि ह्या ठिकाणी येऊन फिटिंग व्हायची. अशा पद्धतीने या मंदिराला साधारण कालावधी 10 वर्षाचा लागला.
बरोबर. आणि मंदिरामध्ये असलेली मूर्ती तुम्ही कुठे बनवून घेतलात?
मंदिरामध्ये असलेली मूर्ती ही साधारण जीर्ण अवस्थेत होती, म्हणून ग्रामस्थांनी तो निर्णय घेतला की ही मूर्ती आपल्याला नवीन घडवायची आहे.
बरोबर.
मग तो निर्णय घेतल्यानंतर गाव या ठिकाणी बसला, मुंबईकर बसले आणि तो निर्णय झाला की नवीन मूर्ती घडायची. मग मूर्ती कुठे घडवायची, तर खरोखरच म्हणजे योग्य अशी चांगल्या प्रतीची मूर्ती असावी म्हणून आम्हाला एका गुरुजींनी, काय ब्राह्मणाने असं सांगितलं. ते ब्राह्मण म्हणजे कल्ले गुरुजी. ते म्हटले आपण तुम्ही कर्नाटकमध्ये जाऊया आणि कर्नाटकमध्ये एक चांगले कार्य मूर्ती घडवणारे कारीगर आहेत, त्यांचं नाव होतं रामचंद्र आचार्य. त्यांच्या कारखान्यावर आम्ही गेलो आणि त्यांना ती फोटो, देवीचा फोटो दाखवला आणि त्यांनी ती मूर्ती त्या ठिकाणी ती बनवली आणि तिथून ती कर्नाटकवरनं काय या ठिकाणी आणण्यात आली.
बरोबर. आणि अजून एक गोष्ट म्हणजे ratnagiri जिल्ह्यात जर आपण पाहायला गेलो तर अनेक मंदिरं आहेत, पण त्या मंदिरांची जी शैली बघाल ना ती वेगवेगळी प्रकारे दिसते. पण हे जे मंदिर आहे ते ह्या मंदिरांची शैली त्याच्याहून जरा वेगळी पाहायला मिळते. म्हणजे ह्या मंदिराला जो आपण खडक बघतोय त्या खडकाबद्दल काय सांगाल?
खरं तर हिची शक्ती अफाट शक्ती आहे. इथे काय सांगावं आणि सुचवावं लागत नाही, ती सुचवते आणि त्याप्रमाणे आम्ही करतो.
बरोबर. बरोबर.
हा एवढं जे मंदिर आहे हे जर खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर कोकणामध्ये तरी अशा पद्धतीचं मंदिर, कारण माझं वय साधारणतः 60-65 आहे, पण 60-65 वर्षात अनेक ठिकाणी कोकणात फिरलो, पण अशा प्रतीचं मंदिर कुठे आढळत नाही.
हां, बरोबर. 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 आणि सण उत्सवाबद्दल जरा थोडंफार सांगा, म्हणजे कधी कधी आणि कशा प्रकारे सण उत्सव साजरे केले जातात?
सण उत्सवाबद्दल बोलायचं झालं तर या ठिकाणी नवरात्र उत्सव हा 9 दिवस चालतो.
बरोबर.
त्यानंतर होळी उत्सव हा या ठिकाणी 7 दिवस चालतो. त्यानंतर येणारी रामवरदायींचा प्रगट दिवस म्हटलं तर चैत्र पौर्णिमा, हनुमान जयंती, आणि हनुमान जयंती दिवशी या ठिकाणी जत्रा असते आणि तो तिचा हा प्रगट दिवस असल्याकारणाने या ठिकाणी अनेक अनेक तालुक्यातून, अनेक जिल्ह्यातून, अनेक राज्यातून लोक या ठिकाणी येतात.
बरोबर.
त्यावेळेला या ठिकाणी जत्रेच्या वेळेला पाय ठेवायसुद्धा जागा नसतो. अशा परिस्थितीमध्ये ही जत्रा साध्य केली जाते आणि या ठिकाणी लाट असते, बगाडावरती लाट चढवली जाते आणि अशा पद्धतीने या ठिकाणी येणाऱ्या अनेक गावच्या 15 गावच्या या ठिकाणी 15 पालख्या येतात आणि 15 पालख्या आल्यानंतर या सगळ्या पालख्यांना आणण्यासाठी रामवरदायींची पालखी बाहेर जाते, त्यांना घेऊन येते आणि आणल्यानंतर या ठिकाणी प्रथेप्रमाणे प्रत्येक पालखी सिरियल नंबरप्रमाणे लावली जाते आणि 5 भोवऱ्या या ठिकाणी सभेना काढला जातो.
बरोबर. तर अजून एक गोष्ट म्हणजे आता ह्या मंदिराला मी मगातपासून बघतो की लांबून लांबून पर्यटक भेट द्यायला येतात. तर कधी कधी असं होतं की पर्यटक येतात, मग त्यांना राहण्याची आणि जेवणाची सोय ह्या ठिकाणी आहे का?
बऱ्याच लांबून पर्यटक येतात या ठिकाणी, परंतु काही कालावधी थोडा गेला आणि पर्यटक या ठिकाणी केरळ, कर्नाटक, आंध्र, UP, Bihar, काही गुजरात अशा राज्यातून ह्या ठिकाणी येतात आणि ह्या ठिकाणी ते येतात आणि इथे राहण्याची व्यवस्था नव्हती. त्यामुळं आम्ही ग्रामस्थांनी आणि chorvane ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष सुरेशदादा शिंदे यांनी या ठिकाणी लोकांच्या निदर्शनास आणून दिलं की या ठिकाणी येणाऱ्या भाविकांची व्यवस्था असावी राहण्याची. आणि त्यानंतर ग्रामस्थ आणि chorvane ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष सुरेश शिंदे यांच्या माध्यमातून या ठिकाणी मीटिंग झाली आणि मीटिंग झाल्यानंतर या ठिकाणी भक्तनिवास बांधण्याचं सर्वानुमते निर्णय झाला आणि त्यानंतर या ठिकाणी भक्तनिवास बांधण्यात आलं. त्या भक्तनिवासमध्ये खरं तर पाहाल तर या ठिकाणी 2 हायफाय रूम आहेत, हॉल आहे, त्या ठिकाणी किचन आहे, एक गोडवान आहे. अशा पद्धतीचं भक्तनिवास या ठिकाणी बांधण्यात आल्याने भाविकांची व्यवस्था त्या ठिकाणी केली जाते.
बरोबर. तर अजून एक गोष्ट म्हणजे इथे दररोज जेवणाची व्यवस्था असते की?
खरं तर इथे जेवणाची व्यवस्था आता गेल्या 2 महिन्यापासून ते सुरेशदादा शिंदे अध्यक्ष यांच्या निदर्शनास आलं की इथे येणारे भाविक यांना chiplun ला किंवा khed ला जेवायला जावं लागतो.
बरोबर.
तेव्हा त्यांनी सुरेशदादा शिंदे अध्यक्ष यांनी असा निर्णय घेतला बसून ग्रामस्थांशी बसून की या ठिकाणी भाविकांची भोजनाची व्यवस्था करण्यात यावी आणि ग्रामस्थांनी त्यांना होकार दिला. त्याप्रमाणे या ठिकाणी जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचा टायमिंग आहे 12 ते 2. या ठिकाणी त्या येणाऱ्या सर्व भाविकांची या ठिकाणी जेवणाची व्यवस्था केली जाते.
बरोबर. आणि मंदिरातला म्हणजे तुमचं दिवसाचं शेड्यूल कसं असतं की सकाळी आरती किंवा मंदिर बंद बंद किती वाजता होतं रात्री?
हां हां. सकाळी हे मंदिर 6:30 वाजता उघडलं जातं.
बरोबर.
त्यानंतर पुजारी येतात, पूजापाठ होते आणि त्यानंतर साधारण 9:30ला या ठिकाणी आरती होते. 9:30ला आरती झाल्यानंतर या ठिकाणी भाविकांचे दर्शनाची रांग सुरू होते आणि भाविक दर्शनाची रांग सुरू झाल्यानंतर या ठिकाणी संध्याकाळी पुन्हा 5:30ला आरती होते. 5:30ला आरती झाल्यानंतर रात्री 8 वाजता हे मंदिर बंद केलं जातं.
तर उत्तम प्रकारे माहिती मिळाली. पण अजून एक शेवटचा प्रश्न म्हणजे असा की ह्या ठिकाणी पर्यटक कुठून कुठून येतात?
या ठिकाणी अनेक राज्यातून केरळ, कर्नाटका, आंध्रा, UP, Bihar, Gujarat आणि maharastra तले तर येतातच, असे बाहेरच्या राज्यातून या ठिकाणी पर्यटक येतात. काही आपल्या देशाच्या बाहेरूनसुद्धा काही लोक या ठिकाणी येतात, त्यांची या ठिकाणी व्यवस्था आहे, त्याच्यामुळं बाहेरूनसुद्धा लोक या ठिकाणी येतात.
बरोबर. बरोबर. आणि तसं एंट्री पण करायला तुम्ही तिथे वही ठेवलेली आहे.
त्याप्रमाणे या ठिकाणी आम्ही रजिस्टर ठेवलेलं आहे, त्या रजिस्टरवरती त्यांची नोंद असते, काही नोंद करून घेतली जाते.
बरोबर.
येणाऱ्या सर्व भाविकांची या ठिकाणी नोंद केली जाते.
ओके. तर धन्यवाद काका, खूप छान माहिती मिळाली तुमच्याकडून आम्हाला ह्या मंदिराबद्दल. आणि मी देखील इथे आलो, खूप दिवसापासून माझी इच्छा होती की ह्या मंदिराला भेट द्यायची, तर आज मी येऊ शकलो इथे. आणि खूप सुंदर प्रकारे तुम्ही या मंदिराबद्दल माहिती सांगितली, तसंच ह्या chorvane गावाबद्दल देखील माहिती सांगितली, त्याबद्दल तुमचे आणि तुमच्या कमिटीचे खूप खूप आभार.
धन्यवाद.
तर मित्रांनो अजून एक गोष्ट म्हणजे जसं तुम्ही प्रवेश कराल ना मित्रांनो मंदिरामध्ये, तसंच तुम्हाला बरोबर प्रवेश केला गेला मित्रांनो डाव्या हातालाच हनुमानाचं मंदिर देखील दिसेल. तर तिथे देखील आपण दर्शन घेऊया. हे बघा, ह्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला हनुमानाचं मंदिर दिसेल. हे बघा, लॉक आहे. हे बघा, आणि बरोबर बाजूच्या ठिकाणी भोजनालय देखील आहे मित्रांनो ह्या ठिकाणी. आणि हे समोरच आहे ते मंदिर. तर मित्रांनो तुम्ही आता बघितलं असेलच, खूप सुंदर प्रकारे मित्रांनो ह्या मंदिराची आणि इथे असलेल्या ह्या गावाची आपल्याला आज माहिती मिळाली. खूप छान वाटलं, कारण कसं ना मित्रांनो, आपण जेव्हा एखाद्या गावामध्ये जातो त्यावेळेला तिथल्या गावाची मित्रांनो माहिती घेणं खूप जास्त गरजेचं असतं, कारण प्रत्येक गावामध्ये मित्रांनो काय ना काहीतरी वेगळेपण हे असतंच. तसंच ह्या गावामध्ये मित्रांनो खूप वेगळेपण आहे, कारण chorvane हे ऑलरेडी मित्रांनो निसर्ग समृद्ध असलेल्या ह्या भागामध्ये वसलेलं गाव आहे. आणि या गावामध्ये असणारं मित्रांनो हे श्री रामवरदायिनी देवीचं मंदिर आणि अजून एक मित्रांनो नवसाला पावणारी अशी ही देवी आहे. तर नक्कीच मित्रांनो तुम्ही देखील इथे भेट देऊ शकता. खूप सुंदर प्रकारे मित्रांनो हे मंदिर आहे. आणि अजून एक सांगायला गेलो ना मित्रांनो, तर आता मी आहे बरोबर मंदिराच्या पाठच्या भागामध्ये. हे बघा तुम्ही बघू शकता. आणि ह्या ठिकाणी अजून एक गोष्ट सांगायची विसरून गेली की शौचालय देखील मित्रांनो आहे, पुरुष स्त्री सर्व प्रकार मित्रांनो तुम्हाला इथे पाहायला मिळेल. त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आहेत ना मित्रांनो ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेल्या आहेत. भोजनालय आहेच, तसंच जर मित्रांनो पर्यटक लांबून येत असतील तर त्यांच्या राहण्याची देखील सोय आहे, जसं की ते तुम्हाला आता मगाशी म्हटलेच. सर्व काही गोष्टी आहेत त्या मित्रांनो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेतच. तर एकंदरीत मित्रांनो कसं आहे ना, जर तुम्ही मित्रांनो कोकणामध्ये येत आहे तर मित्रांनो chorvane ह्या गावाला भेट द्यायला अजिबात विसरू नका मित्रांनो. पावसामध्ये आला तरी देखील मित्रांनो ह्या ठिकाणाला भेट द्या. आणि हो, टायमिंग तुम्ही ऐकलात ना, सकाळी 6ला हे मंदिर आहे ते मित्रांनो उघडतं, ते रात्री 8 वाजेपर्यंत उघडं असतं. तर त्या दरम्यानच मित्रांनो इथे या. आणि अजून एक भोजनाची देखील मित्रांनो इथे व्यवस्था असते दुपारी 12 ते 2 वाजेपर्यंत. तर काळजी मित्रांनो कसलीच नाही आहे, नक्की या मित्रांनो. आणि ह्या chorvane गावची मित्रांनो जी शोभा आहे ना ती तुमच्या कॅमेऱ्यामध्ये म्हणू नका किंवा तुमच्या मनामध्ये कायम घेऊन जा.